नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, हसत खेळत गेला आपला श्रावण महिना आणि आता येत आहेत गणपती बाप्पा. सगळ्यांचं लाडकं दैवत म्हणजे गणपती बाप्पा. बुधग्रहाची कोणतीही रेमेडी करायची वेळ म्हणजे गणपती बाप्पा बसल्यापासनं ते गणपती विसर्जनापर्यंत बुधग्रहाची आपण कोणत्याही रेमेडी करू शकतो. तर गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी आणि काय काय करावं ते घरात आल्यावर याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देत आहे. तर गणपती बाप्पा ठरवायला सगळ्यांची सुरुवात झाली, पण मग काही वेळा असं होतं की ताई आधी नाही सांगितलं, मग आम्ही अशी मोठी मूर्ती आणली नसती किंवा काय झालं असतं, अशा गोष्टी असतात. तर त्यावेळी त्याच्यासाठी आधीच माहितीपूर्ण व्हिडिओ असणं हे फार महत्त्वाचं आहे. तर चला पहिल्यांदा सांगते तुम्हाला की गणपतीची मूर्ती किती मोठी असावी किंवा किती मोठी नसावी. तर साधारण आपलं शास्त्र सांगतं, धर्मशास्त्र सांगतं, वेद पुराण सांगतात की 1 फुटाची गणपती बाप्पाची मूर्ती आपण घरामध्ये बसवावी. पण आता असं होत गेलेलं आहे की माझ्या घरात सुद्धा 2 फुटाची मूर्ती असते, की आपल्याला कधी आपले नवस असतात, कधी काय असतात, मग तेवढ्या मापात ती मूर्ती मिळत नाही, त्याच्यामुळं मूर्तीचं वजन वाढत जातं. तर 1 फुटापेक्षा जरी थोडीफार मोठी मूर्ती असेल तरी आपला हा कोपऱ्यापासनचा जो हात आहे त्यापेक्षा तरी उंच मूर्ती ही घरामध्ये बसवू नये, त्याच्या आतलीच मूर्ती बसवावी. त्याचप्रमाणे उचलून आपल्याला सहजपैकी विसर्जनाला गणपती बाप्पा नेता येतील याच प्रकारची मूर्ती आपण घरामध्ये आणावी. मूर्ती शक्यतो शाडूची असावी, मातीची असावी, म्हणजे आपल्याला त्याचे दोष लागत नाहीत. आतनं पोकळ असणाऱ्या मूर्त्या या आपल्याला दोष देऊन जातात, ना की कोणतेही चांगले परिणाम. त्याचप्रमाणे सिंहासनावर बसलेली, लोडला टेकलेली, विश्राम अवस्थेतल्या ज्या ज्या मूर्ती असतात, गणपती बाप्पा आपल्या घरी कसा पाहिजे की विश्राम करायला आल्यासारखा गणपती बाप्पा पाहिजे, आरामात श्रीमंतीत लोळत असल्यासारखा गणपती बाप्पा आपल्याला पाहिजे. तर सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेमधल्या कोणत्याही गणपती बाप्पाच्या प्रतिमा तुम्ही घरामध्ये बसवू शकता. पण त्याचा तुम्ही कुठं गणपती बाप्पाचे शिवाजीराजे केलेत, कुठं गणपती बाप्पाचे स्वामी केलेत, कुठं गणपती बाप्पाचे साईबाबा केलेत, असे जे काही केलेलं असतं या मूर्ती बिलकुल बसवू नका, कारण या मूर्तींना काही एक अर्थ नाही. त्याच प्रकारे कुठं युद्ध करणाऱ्या, कुठं साप, गरुड, मासा अशा चित्रविचित्र आकारातल्या ज्या मूर्ती असतात त्या अजिबात आपण बसवू नये. त्याचप्रमाणे शिवपार्वतीच्या मांडीवर बसणारा गणपती हा सुद्धा कधीच बसवू नये घरामध्ये. हा परिवार घरामध्ये जरूर ठेवावा. म्हणजे महादेवांचा परिवार घरामध्ये ठेवावा, ज्या परिवारामध्ये अशांती नांदते त्या परिवारामध्ये, पण तो कुठं चांदीच्या प्रतिमेत किंवा पितळेच्या प्रतिमेत असा कुठंतरी अडकवून ठेवण्यासाठी, म्हणजे फ्रेम स्वरूपातला जो असतो तो ठेवावा. पण गणपती बाप्पा जे आपण 11 दिवस घरात आणतो ते तसे बसवू नयेत, कारण महादेवाच्या मूर्तिरूप स्वरूपाला पूजा करणं हे आपल्याला नाही, तर लिंग स्वरूप पूजा आपल्याकडे केली जाते, मग त्यामुळे ते दोष लागू शकतात. म्हणून सगळा परिवार असणारी मूर्ती कधीच बसवू नये. त्याचप्रमाणे खूप भागांमध्ये प्रथा आहे की त्यांचं तोंड झाकून आणणं किंवा डोळे बांधून आणणं असे प्रकार जे आहेत ते कधीच करू नयेत, कारण देवाला आपण काहीच करू शकत नाही, ना त्यांचं तोंड झाकू शकत ना डोळे झाकू शकत, कारण ते परमेश्वर आहेत, त्यांना सगळं दिसतच असतं. तर तो प्रकार कधीही करू नये. आता आपल्याकडं पद्धत पडत गेली, आमच्याकडं नाहीये, पण काही समाजांमध्ये पद्धत पडत गेलेली आहे की रुमाल तोंडावर घालूनच तुम्ही गणपती आणणार, पण तो शास्त्राला हे नाही, लागून नाही. त्यामुळं व्यवस्थित रिकामा किंवा फेटा घालून त्याला काही घालून जो माणूस गणपती घेऊन येतो घरामध्ये त्यांना सुद्धा केशराचा टिळा आपल्या मस्तकी लावावा, टोपी घालावी आणि सुचिरभूत होऊन गणपती बाप्पा घरामध्ये आणावेत. आता जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही, आता आपल्याला धकाधकीच्या जीवनात अगदी 4 दिवस म्हटलं तरी आधी गणपती आणून ठेवावा लागतो, पण जोपर्यंत गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होत नाही, म्हणजे जशी आपण स्वामी मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली त्या प्रकारे गणपती बाप्पांची जशी प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत ते एक मातीची वस्तू असते. त्यामुळं त्या काळामध्ये नीट ऐका, त्या काळामध्ये जर काही आपल्याकडनं त्याचा भंग झाला, कुठं हाताला लागलं, पायाला लागलं, त्यांच्या काही झालं मूर्तीला, तरी सुद्धा तुम्ही मूर्ती गणपती बसायच्या रात्री 12 वाजेपर्यंत बदलून आणून परत गणपती बसवू शकता. अगदी तुम्ही गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली आणि गणपती बाप्पा बसवले आणि त्याच दिवशी म्हणजे गणेश चतुर्दशीच्याच दिवशी जर तुमच्याकडनं मूर्ती भंग झाली तर त्या दिवशी तुम्ही मूर्ती दुसरी बसवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी झाली तर मूर्ती दुसरी बसवू शकत नाही, त्यावेळी त्यांना विसर्जन करणं आणि सुपारी स्वरूपात जो गणपती आपण ठेवलेला असतो त्याची 11 दिवस किंवा 10 दिवस 5 दिवस तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याची पूजा करणं. म्हणूनच मी सांगत असते की जो आपला छोटा गणपती आहे, माझ्याकडे आहे किंवा आपला इथं आहे, आपल्याकडे आहे सध्या, तो गणपती घ्यावा आणि तो गणपती ठेवावा. म्हणजे जरी मोठ्या मूर्तीला काही झालं तरी छोट्या मूर्तीची आपण पूजा करत, आपल्याकडे ही सुद्धा छान पावलं आलेली आहेत, तर किमती स्टेटसला नक्की बघा. तर तो गणपती ठेवावा. गणपती बाप्पा माझ्या इथे दाखवायला नाही तुम्हाला आत्ता, तर तसा गणपती बाप्पा सुपारीच्या ऐवजी ठेवावा किंवा तो मागं ठेवावा आणि त्याच्या पुढं सुपारी ठेवावी. म्हणजे मोठ्या गणपतीला जरी आपल्याकडनं काही झालं समजा तरी तो दही भात आणि साखर असा नैवेद्य त्याला दाखवावा आणि त्या गणपती बाप्पांचं विसर्जन करावं. आणि सुपारी आणि छोट्या स्वरूपातला जो गणपती मूर्ती असते तिची प्राणप्रतिष्ठा केलेली असते ती तशीच ठेवावी. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला नात्यात घरात कुणाचा जरी मृत्यू झाला तर आपल्याकडं काय पद्धत आहे की मृत्यू झाला कळलं की लगेच त्याला विसर्जन करायचं. तर मग त्याच प्रकारे जसं आपल्या भागाची पद्धत आहे, आता काही भागामध्ये लगेच म्हणजे सुतक लागायच्या आधी विसर्जन करून टाकतात, तर काही भागामध्ये घरातलं सुतक नाहीये, 3 पिढ्यांच्या पुढचं किंवा गावांकडं जसं भावकीचं सुतक असतं तसं सुतक आहे, तर तुम्ही गणपती ठेवू शकता, शेजारपाजारांकडनं पूजा करून घेऊ शकता आणि पुढचे पाचवे त्यांना जेव्हा विसर्जन करायचे तेव्हा तुम्ही विसर्जन करू शकता, असं शास्त्र सांगतं. पण आपल्या भागांमध्ये जे काही चालू आहे रीतभात तीच पाळावी असं माझं म्हणणं आहे, कारण मोठ्या माणसांना बऱ्याच गोष्टीची माहिती असते किंवा काही काही घडलेलं असतं, त्यामुळे त्या रीत पडलेल्या असतात, त्याचप्रमाणे वागावं. घरामध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली, आपण गणपती बाप्पा बसवले, आरती हे सगळं झालं की त्यानंतर 11 दिवस, 7 दिवस, 9 दिवस जे काही गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत तर अखंड दिवा हा गणपती बाप्पांपाशी जरूर ठेवावा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या ऊर्जा आपल्या संपूर्ण घराला मिळत राहतात त्या ज्योतीद्वारे. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पा घरात आल्यावर भांडणं, वादविवाद, शिवीगाळ, मद्यप्राशन, मांसप्राशन हे कोणतेही प्रकार करू नये. तुम्ही रोज जे जेवण करता, भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य गणपती बाप्पाला आवडतो, त्यामुळे तुम्ही रोज जे जेवण घरामध्ये करता तेच गणपती बाप्पाला सुद्धा दाखवत जा, त्याला उपाशी ठेवत जाऊ नका. कारण गणपती बाप्पा आपल्याकडे फक्त 11 दिवस, 5 दिवस येतात, पाहुण्यासारखे येतात आणि जातात, त्यामुळे त्यांना दोन्ही वेळचा जेवण, नाश्ता याचा नैवेद्य दाखवणं मुलांना आवडतात या सगळ्या गोष्टी, त्यामुळं दाखवावं. उगाचच अति तिखट म्हणजे अरे गणपती बाप्पा आलेत म्हणून आम्ही मिसळ केले आणि मिसळ गणपती बाप्पांना दाखवले आणि त्याच्यावर कांदा बिंदा टाकलाय, असले प्रकार करू नये. तर साधा सोपा वरण भात, चपाती, बटाट्याची भाजी वगैरे असा नैवेद्य गणपती बाप्पांना तुम्ही रोजच्या घरातला दाखवू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला असा नैवेद्य दाखवायचा नसेल, म्हणजे काय असतं बघा आता की काही ठिकाणी काहीच पाळत नाहीत. आता प्रत्येकाची मनाची धारणा वेगळी वेगळी आहे की तुम्ही तेलाला हात लावणार, तिखटाला हात लावणार, सगळ्याला साखरेला हात लावणार, सगळ्याला हात लावणार जेव्हा आपल्याला विटाळ असतो त्यावेळी सुद्धा. तर मग त्या घरांमध्ये ज्या घरामध्ये पाळवणूक होत नाही त्या घरांमध्ये एकतर तुम्ही गणपती बाप्पासाठी वेगळा किराणा भरत जा 10 दिवसासाठी, की जेणेकरून विटाळ घरात कुणाचा असेल तर त्याला हात लागणार नाही, कारण देवांना ते मंजूर नाही. नाही तर दहीभात साखरेचा नैवेद्य, खोबरा आणि साखरेचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हे त्यांना खूप आवडतं, तर तो नैवेद्य दाखवावा किंवा मोदक आणावेत आणि त्याचा नैवेद्य त्यांना दाखवला तरी चालेल. आणि आरती झाल्यावर तो नैवेद्य आपल्या घरामध्ये संपूर्ण परिवारामध्ये घ्यावा. त्यानंतर गणपती बाप्पा जाताना गणपती बाप्पांना घरभर फिरवावं, आपलं घर दाखवावं, टाळ जे काही आपल्याकडं आहे त्याच्या आवाजामध्ये मस्तपैकी त्यांचं विसर्जन करावं. घरातून मूर्ती जाताना म्हणजे जेव्हा विसर्जनाला बाप्पा जाणार आहेत त्यावेळी त्यांच्या हातावर घरातल्या मोठ्या गृहिणीनं, जी कुणी असो, मग ती सवाष्ण असो अगर नसो, शक्यतो सवाष्ण घ्या, नसेल कुणी तरी चालेल, तर तिनं तिच्या हातावर बाप्पांच्या हातावर दही साखर द्यावं आणि कानामध्ये त्यांच्या सांगावं की संपूर्ण माझ्या घरातल्या बाधा तू घेऊन जा आणि सुख समाधान शांती आमच्या घरामध्ये सोडून जा, हे त्याच्या कानामध्ये सांगावं. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना बरोबर जाताना शिधा द्यावा, म्हणजे जाताना त्यांना डबा द्यावा, आपल्या आत्ताच्या भाषेत म्हणजे शिदोरी द्यावी अशी त्याची भाषा आहे, शास्त्र सांगतं, पण आपल्या आत्ताच्या भाषेमध्ये त्यांना डबा द्यावा, पोळी भाजी द्यावी किंवा मोदक द्यावेत आणि काही ना काहीतरी त्यामध्ये दक्षिणा ठेवावी. ही प्रथा आहे, ज्या भागात असेल त्यांनी नक्की पाळा. गणपती बाप्पांना आपल्याकडनं पाहुणे जाताना आपण त्यांना उपाशी पाठवतो का, त्यांना जाताना प्रवासातली शिदोरी देतोच, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना पण द्यायची असती, ती त्यांच्याबरोबर विसर्जन करायची, म्हणजे जे त्यातले मासे असतात काय असतात ते खाऊन टाकतात. आता ही झाली संपूर्ण. त्याच्यानंतर तिथला नदीकाठचा वगैरे छोटासा दगड आणून त्या गणपती बाप्पाच्या जागेवर ठेवावा. गणपती बाप्पाचं डेकोरेशन त्याच दिवशी हलवू नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हलवू शकता. आता काही जणांचं म्हणणं असेल की आम्ही गणपती बाप्पा बादलीत विसर्जन करतो, आम्ही ह्याच्यात विसर्जन करतो, तर काय करायचं? तर तुम्ही सगळ्या पद्धती याच पाळायच्या आहेत, फक्त तुम्ही बादलीमध्ये विसर्जन करणार आहात आणि ती माती तुम्ही झाडांना घालणार आहात किंवा दानमूर्ती करणार आहात, तरीसुद्धा शिदोरी बरोबर असावी. त्यांनी वेगळं काहीतरी केलं असेल त्याच्यासाठी, नाही तर त्यांची शिदोरी माशांना तरी घालावी, हे शास्त्र आहे. आता शास्त्राला धरून जे आहे ते मी सगळं तुम्हाला सांगितलं, पण आता ह्याच्यामध्ये तुम्ही जे आता बादली विसर्जन करणे किंवा अजून बरेच काय काय प्रकार निघाले. तर ज्यांच्याकडं पाणी नाही, ज्यांच्याकडं काय नाही, आता आमच्या इथली कृष्णामाई केवढी वाहती आहे बघा, त्यामुळे आम्हाला गौरी गणपती विसर्जनाला काही प्रॉब्लेम नसतो. पण जे म्हणजे मोठे मोठे शहर आहेत तिथं पाणीच नाही, तिथं काहीच नाही, त्यावेळी तुम्ही बादलीमध्ये विसर्जन करत असाल हे तुमच्या मेंदूला मान्य असेल, मला हे मान्य नाही आहे किंवा शास्त्रालाही हे मान्य नाही आहे, त्यावेळी तुम्ही हे प्रकार असा प्रकार करत जा की वाटल्यास तो घास गाईला पण घालत जा, त्यांच्याही पोटात गणपती बाप्पा आहेतच तर ते तिथंच. पण गणपती बाप्पांना उपाशी तापाशी कधीही घराच्या बाहेर काढू नये की बाबा नैवेद्य झालाय मग आता काय, मग जाऊ दे गणपती, नाही. शिदोरी ही त्यांना बरोबर द्यावी, म्हणजे आपल्याला सुद्धा कायमस्वरूपी पुढच्या वर्षी ते आपल्या घरी येईपर्यंत आपल्याला सुद्धा अन्न पाण्याची कुठेही कमतरता पडत नाही, अर्थातच लक्ष्मीची सुद्धा कुठं कमतरता पडत नाही. तर यावर्षी येणारे गणपती बाप्पांना या सारे नियम तुम्ही पाळावेत अशी माझी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, त्याचप्रमाणे लाईक करा, सबस्क्राईब करा जे नवीन असतील त्यांनी. आणि वरती दिलेल्या नंबरवरती आपल्याकडं सर्व काही आहे त्याची माहिती घ्या. हे बघा, हे गणपती बाप्पा आहेत. तर जिथं कायम प्रत्येक घरात मी म्हणते गणपती बाप्पा पाहिजेत का, तुम्ही हे नसले गणपती बाप्पा अगदी तुम्हाला तर पितळेची मूर्ती ठेवा, पण मुलांना ते घरातल्या मान्य नसतं, त्यांना गणपती बसल्यासारखं वाटत नाही, आपल्याकडनं काही झालं तर आता हातच भंग झाला त्यांचा, काही भंग झाला तर या मूर्तीचं काही भंग होऊ शकत नाही. म्हणून आपण ही पण मूर्ती बसवायची, त्याच्यासमोर सुपारी पण बसवायची, किंवा खरं तर ही मूर्ती बसवल्यावर सुपारी नाही बसवली तरीही चालते, नुसता हा गणपती बसवला तरी चालतो. पण मोठ्या मूर्तीला जर काही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी झालं तर आपण ह्याची पूर्णपणे पूजा करू शकतो. म्हणून असे गणपती बाप्पा गणपतीमध्ये तुमच्या घरी जरूर असावेत, म्हणजे तुम्हाला काही झालं तरी त्या मूर्तीची तुम्ही अगदी घरातला ठेवला तरीही चालेल पितळेची मूर्ती, पण ठेवावी म्हणजे आपल्याला त्याची पूजा करता येते. कारण आपण सुपारी ठेवतो आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा देवघरातनं उचलायचे, मग तिथं ठेवायचे, मग ती प्राणप्रतिष्ठा होत नाही. त्यामुळे गणपती बाप्पा बसवतानाच ही पण मूर्ती बसवत जा, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारचा अपशकून नसतो. गणपतीला काही इजा झाली तर तो कोणत्याही प्रकारचा अपशकून नसतो, तिथं घाबरून जाऊ नका. ती एक मूर्ती आहे, होऊ शकतं, याच गोष्टी मनात ठेवा. म्हणून त्याच्या पुढचं पाऊल आपण चालायचं असतं, ते म्हणजे ह्या गणपतीची सुद्धा प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची असती आणि गणपती बाप्पापाशी ठेवायची असती. आता मला जे ज्ञान आहे, मला जेवढा अभ्यास आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तरीही माझी हीच विनंती आहे तुम्हाला की ज्या भागात जी प्रथा असेल त्या प्रथेप्रमाणे तुम्ही तुमचे गणपती बसवावेत. थोडंफार ज्या तुमच्या मनामध्ये शंका असतात त्या शंका मी तुमच्या पूर्णपणे काढलेल्या आहेत. माझ्या मते घरामध्ये गणपती बाप्पा आणि गौरी बसल्यावर जर विटाळाचे दिवस आले तर त्या स्त्रीला बाहेर बसवावं, कारण तुम्ही जरी स्वतः एकट्याच गृहिणी आपण घरामध्ये असू, करायला दुसरं कोणी नसेल तरी सुद्धा बाहेरून आणणं किंवा काय करणं या गोष्टी पाळाव्यात. कारण गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी आपल्याकडे वर्षातनं एकदाच येतात, ज्यांना ते चालत नाही त्या गोष्टी जरूर पाळाव्यात, याच मताची मी आहे. तर कारण शास्त्र हे सांगतं, आपण बरेच शास्त्र काढले, त्याच्यावर एक एक वाक्य वाढवत गेलो, मी मागं पण व्हिडिओ केला, पण आपलं धर्मशास्त्र हेच सांगतं की देवापुरतं तरी कमीत कमी तुम्ही या गोष्टी पाळा, म्हणजे तुम्हाला दोष लागणार नाही, तुमच्या मुलांना दोष लागणार नाही, तुमच्या लक्ष्मीला दोष लागणार नाही, म्हणून या गोष्टी पाळाव्यात. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. कुठली ऑफर आहे हे वरती दिलेल्या नंबरवरती जरूर बघा आणि त्याप्रमाणे बुकिंग करा. दिवाळी बॉक्स आणि दिवाळी पूजनाचा बॉक्स तुफान बुकिंग चाललेलं आहे, तुम्हाला कमी पडेल, त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही सुद्धा सगळे जे कोणी राहिले असतील त्यांनी फटाफट बुकिंग करा, म्हणजे आपल्याला ग्रुपमध्ये सगळ्यांना तुम्हाला घेता येईल आणि या बॉक्समध्ये दडलंय काय हे तुम्हाला लवकरात लवकर बघता येईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. गणपती बाप्पाचा व्हिडिओ होता म्हणून गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण टाटा बाय बाय पण करूया.